अगदी शंभरही पार करावी आणि ठणठणीत राहावं आणि चांगल्या प्रकारे आपण काम करावं, ही आम्ही अपेक्षा बाळगतो.
बोलायला, कारण का मी गरीब आहे. माझी मावशी पुण्याला असते. कारण का अजूनपर्यंत मला भरपूर मारझोड कर, लग्न झालं असं मारझोड करतात. आता माझ्या मावशीनी 10,000 रुपये पंपाक दिले आणि अजून पण माझ्याकडून पैसे काढताय, पण मी देत नाही आहे. कारण का माझ्या बाई ह्या दोघी होत्या, ही माझी भाऊज आहे आणि दुसरी आहे ना लाल साडीवाली, ती एक होती आणि विश्वास करंगुटकर. ह्या लोकांनी माझं चांगलं करून दिलं आणि अजून मी हाय चांगलं आणि आताच मला मारबीर काही नाही. मी खरं तर खरं सांगते.
सारखं करते.
हां, ठीक आहे, ठीक आहे, सव्वा
मॅडम, मी आता इथून बाजारातून जात असताना मला तुमचं पथनाट्य दिसलं आणि खरोखर खूप घाईत असताना सुद्धा मला मोह आवरता आला नाही आणि खरंच मी थोडंसंच ऐकलं, पण हे जे आत्ता समाजात चित्र जे चाललेलं आहे, स्त्रियांवरचे अत्याचार आणि हुंडा बळी जे जातात, तर त्यासाठी तुमचं प्रबोधन जे आहे ते सर्व समाजासाठी नक्कीच खूप प्रेरणादायी आहे. आणि तुम्ही सर्व जे टीम आहे या टीमला मी खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या या प्रयत्नांना यश येऊ दे आणि समाजात काहीतरी चांगलं घडू दे. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव वृषाली विश्वासराव. मी प्राथमिक शिक्षिका आहे आडिवरे नंबर 1 शाळेमध्ये. धन्यवाद. पुन्हा तुम्हाला
Thank you.
अगदी परफेक्ट कळेल आणि अगदी छोटी वाक्य, परंतु अगदी शेवटचं हे कुटापर्यंतच पोहोचलेलं आहे. त्या कुटापर्यंत लक्षात आलंय माझ्या की ग्रामीण कुट्टा नावाची एक मायक्रो फायनान्स कंपनी आहे आणि ती महिलांना खूप त्रास देते. जिल्ह्यामध्ये 2 जणांची आत्महत्या झालेली महिलांच्या. आपल्या कोकणामध्ये शेतकऱ्यांनी एकही आत्महत्या आजपर्यंत केलेली नाही, पण या मायक्रो फायनान्स कंपन्या, त्याच्यामध्ये ग्रामीण कुट्टासारखी अनेक आपल्याला 10-15 नावं घेता येतील. 2-2, 3-3 मायक्रो फायनान्स कंपन्यांनी महिलांना फायनान्स केलेला आहे आणि त्यांच्याकडे ज्या पद्धतीने वसुली करतात ही सावकारी पद्धतीने करतात. म्हणजे व्याजाचा दर असेल किंवा सूर्यास्तानंतर कोणाच्या घरी, महिलेच्या घरी जाऊन वसुली करता येत नाही. रात्री 10-10, 11-11 वाजेपर्यंत बसून राहतात, पैसे घेतल्याशिवाय बाहेर जात नाहीत. तुम्हाला सगळेच कार्यकर्ते असल्यामुळे सांगायला हरकत नाहीये.
ह्याच्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात ह्याच्यातनं वेश्या व्यवसाय वाढला. मायक्रो फायनान्स कंपनीच्या हप्ता देण्यासाठी गोव्यात जाऊन वेश्या व्यवसाय करून महिलांना आज आपला उदरनिर्वाह करावा लागतोय. सिंधुदुर्गमध्ये काय परिस्थिती आहे त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. पण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने या मायक्रो फायनान्स कंपन्या महिलांचं शोषण करतायत, लाख रुपये घेतले, 1.5-1.5 लाख रुपये भरून झाले तरी मुद्दल जागेवर आहे. ह्यांच्या विरोधातली 19वी टू व्हीलर रॅली भाकर संस्थेमार्फत आपण जिल्ह्यामध्ये नक्की काढू. Two wheeler rally.